आपण आत्ता निवारा वृद्धाश्रम नवी पेठ येथे आहोत. हा या संस्थेचा हॉल आहे. या या हॉलमध्ये बावीस फेब्रुवारीपर्यंत सायंकाळी चार ते सात या वेळात भगवद्गीता या ग्रंथावर आधारित प्रवचन सुरू असून आपल्याला जर का ते ऐकायचे असेल तर आपण येथे बावीस फेब्रुवारीपर्यंत सायंकाळी चार ते सात या वेळात येऊन ते ऐकू शकता. आता हे प्रवचन संपलेले आहे. भरपूर गर्दी असते येथे. आपल्याला आता थोड्याच वेळात ती गर्दी बाहेर आलेली दिसेल. ही अशी गर्दी होत असते इथे. तर आपल्याला सुद्धा यायचं असेल तर आपण येऊ शकता.